नमस्कार मंडळी, तर इथे मी बघा माझ्या मसाला डब्याची कशी काळजी घेते. तर इथे मी हा डबा घासून घेतलेला आहे, त्यामध्ये एक पेपर टाकणार आहे. आणि हे बघा सगळे डीमार्टचे आपलं गरम मसाला वगैरे सगळं धना पावडर आहे. आता मी याच्यामध्ये वाट्या ठेवून घेते. अच्छा, मी आठवड्यातून एकदा ही बरणी आपलं हे डबा चेक करत असते, म्हणजे आपलं कुठे काय सांडलं वगैरे असेल तर कागद काढायचा आणि साईडला ती करून देते. हा पावभाजी मसाला आहे. थोडाच भरणार आहे मी. नंतर ही आपली जिरा पावडर आहे. जास्त काही गच्च भरून घेणार नाही डबे. नंतर आपली धना पावडर आहे. आणि आपली राई मोहरी ती पण इथे मी घेतली. आणि हळद. आणि जिरे. तर मी माझा महिन्याभरासाठी मसाल्याचा डबा हा असा तयार करून ठेवत असते भरून एकदम. आपलं जिरं मोहरी सगळं एकत्र कसं घ्यायला आपलं बरं पडतं. तर कमेंट करून सांगा मसाला कसा म्हणजे व्यवस्थित भरून ठेवला आहे का, तुम्ही पण कसा मसाला टाकता कमेंटमध्ये सांगा.